नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, बाहेर पावसाचा आवाज येत असेल तुम्हाला, पावसाळा चालू झालेला आहे आणि बऱ्याच वेळा पावसाळ्यामध्ये काय होतं माहिती आहे का, जे काही bokad आहेत किंवा शेळ्या आहेत किंवा लहान पिलं आहेत यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम जी आहे ती थोडीशी डगमगते, खराब होते. कारण कसं आहे, ओला चारा, सुका चारा आणि बऱ्याच वेळा चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढलेलं राहतं आणि bokad कसं हिरवळ वगैरे थोडंसं खाऊन घेतात, त्यामुळे बोकडांना कसं आहे जुलाब वगैरे या गोष्टी होत असतात. तर पावसाळ्यात कसं आहे, शक्यतो हिरवा चारा देणं टाळायचं. आता आम्ही हे बघा कांद्याची पात खाऊ घालतोय, तर बऱ्याच वेळा कांद्याची पात पण गरम होते, पण आपल्या या बोकडांना सवय, त्यामुळे हे कसं आहे bokad आरामात कांद्याची पात खातात. पण आता हा जो पिलू आहे मागे, हा बघा खाली आहे, तर या या पिलाला संडास लागले मित्रांनो, लहान पिलू आहे मित्रांनो हा. तर याला पावसाळा लागल्यानंतर ती सूट झाली नाही. हे बघा पूर्णपणे हागून राहिलं मित्रांनो ते. तर याला आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं, जो काही चारा चारा आहे त्याच्या चाऱ्यात बदल करायचा आहे. आता हे आहे उंबराचा झाडाचा पाला, उंबऱ्याच्या झाडाचा पाला मी तोडून इथे टांगून दिला आहे. त्याला बरं वाटत नाही म्हणून तो खात नाही, तिकडे खाली कोपऱ्यात लपतोय बघा. तर त्याला जेव्हा भूक लागली तेव्हा त्याला खाता यावा म्हणून या ठिकाणी आपण उंबराच्या झाडाचा पाला हा बांधलेला आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट मित्रांनो, गोळ्या औषधं कोणती द्यायची तर ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी ही जी गोळी मित्रांनो, ही सेफ्लॉक्स टी झेड नावाची गोळी आहे. हे बघा सेफ्लॉक्स, तर ही जुलाबावर गोळी आहे मित्रांनो, खास जनावरांसाठी. तर ही गोळी आपल्याला अर्धी गोळीचा भाग घ्यायचा आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला काढून दाखवतो. हा बघा मित्रांनो, यामध्ये अशी रेषा येते, तर इथून तुम्ही तोडून घ्या गोळी, तर अर्धी गोळीचा भाग बरोबर डिवाइड होऊन जातो. हा बघा, ही झाली अर्धी गोळी. अर्धी गोळी घ्यायची, अर्धी गोळी आपल्याला रिटर्न ठेवून द्यायची मित्रांनो. तुम्ही याच्याऐवजी बायोट्रीम बोलच घेऊ शकतात, त्यानंतर माणसांच्या जुलाबाच्या पिवळ्या गोळ्या घेऊ शकतात. त्यानंतर हे बघा मित्रांनो, खडू आहेत, खडू आम्ही आणून ठेवतो. तर खडूचा आपल्याला अर्धा भाग घ्यायचा आहे, अर्ध्याला एक चतुर्भाग आहे, तर खडू टाकूया. त्यानंतर मित्रांनो हे बघा, या चिंचा आहेत आपल्याकडे, या चिंचासुद्धा आम्ही कायम आणून ठेवतो मित्रांनो. तर आपल्याला एक ते दोन बोटूक चिंच घ्यायचं मित्रांनो. आता हे एक बोटूक झालं आणि हे एक थोडंसं घेऊन घेऊ, हे दोन बोटूक आपल्याला चिंचा घ्यायचे आहेत मित्रांनो. हे बघा या ठिकाणी गोळी झाली, खडू झाला, चिंच झाला. तर यात आपल्याला पाणी टाकून चांगल्या पद्धतीने कालवून घ्यायचं. सुरुवातीला सिरिंजने चांगल्या पद्धतीने खाली वर करून कालवून घ्या मित्रांनो. हे मिश्रण तुम्हाला मी कालवल्यानंतर दाखवतो डायरेक्ट आता पाणी भरून. तर हे चांगल्या पद्धतीने मिश्रण कालवलं गेलं आहे मित्रांनो. हे बघा पूर्णपणे मिक्स होऊन गेलं आहे चिंच, ती मेडिसिन आणि खडू. तर आपण सिरिंजमध्ये भरू. आपण एक सिरिंज गरम पाणी टाकलेलं होतं, पण आता किती येतं पाहू मित्रांनो आपण ते.
तर मित्रांनो पूर्णपणे सिरिंजमध्ये भरून घेतलं आहे आपण. हा बघा मगा खाली झाला आहे. ते थोडंसं चिंचेचं होतं ना बोटोक वगैरे, तर ते डिझॉल्व झालेलं नव्हतं प्रॉपर. तर प्रॉपर डिझॉल्व करून हे आपल्याला भरून घ्यायचं मित्रांनो या पद्धतीने. आणि हे एक सिरिंज मित्रांनो हे आता बघा अर्धे ना थोडीशी, तर ही फुल करून घेतो मी. गरम पाणी वापरलं मित्रांनो, मी गार पाणी वापरलेलं नाही पावसाळ्यात. गरम पाणी तुम्हाला दाखवतो करायला ठेवलेलं आहे. हे बघा हे शेगडी मित्रांनो गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. त्या बादलीमध्ये गरम पाणी आपण काढलेलं ऑलरेडी, आपण बोकडांना गरम पाणी पाजत असतो. हे बघा हे फुल करून घेतलेले आपण. तर या ठिकाणी या बोकडाला आपल्याला ती द्यायची मित्रांनो. हा बघा खाली काढून घेतलाय सेपरेट. कसं आहे जनावर शिरायला लागला ना मित्रांनो, तर त्याच्या चाऱ्यात आपल्याला लगेच बदल करावा लागतो, म्हणून त्याला खाली काढून घेतलाय वरून. आणि या ठिकाणी हा उंबराचा पाला त्याला बांधलेला आहे, त्याने थोडाफार कतरला आणि आता कतरला नाही मित्रांनो. या ठिकाणी पण एक जनावर आहे, पण ते कोरडं झालेलं आहे. तर हे बघा याला आपण हे पाजून देणार आहेत मित्रांनो. तर पूर्णपणे पिऊन गेलेलं आहे bokad. यानंतर आपल्याला त्याला आळपण द्यायचं मित्रांनो शेपटीला, ते पण तुम्हाला देऊन दाखवतो मी. तर आळपण देण्यासाठी मित्रांनो, आळपण देण्यासाठी बरेच लोक आहेत ना वारुळची माती वापरतात. तर वारुळची माती आता बऱ्याच वेळेला अवेलेबल नाही होत, कारण की वारुळ सापडत नाही एवढं पाहिजे तसं. तर त्यासाठी आपण काय केलं आहे बघा, पावसाळा चालू आहे ना, तर खालचीच आपल्या शेतातली काळी माती घेतली मित्रांनो. काळी माती हे बघा, आणि काळ्या मातीमध्ये आपल्याला एक साडीचा तुकडा घेतलेला आहे. हा बघा घास कापायची साडी ती तिचा तुकडा फाडून घेतला आहे. आणि त्याच्यात आपल्याला जर समजा थोडंसं दूध किंवा दूध चिकट राहतं ना मित्रांनो, म्हणून दूध वापरतात, पण आपल्याला कसं आहे प्युअर बोकड पालन आहे, आपल्याकडे शेळ्या नाहीत, म्हणून आपण या ठिकाणी थोडंसं पाणी वापरणार आहोत मित्रांनो. पाणी वापरून ते थोडंसं चिखल करून त्याच्यात आपल्याला हा कापड पूर्णपणे भिजवून घ्यायचा आहे. तर हे बघा मित्रांनो पाणी टाकून घेतो मी. थोडंसं पाणी टाकल्यानंतर काल पाणी टाकून पूर्णपणे कालवून घेतलं आहे मित्रांनो सुरुवातीला. हे बघा कालवून घेतलं आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला हा साडीचा कापड असा पूर्णपणे टाकून द्यायचा त्याच्यामध्ये. हा बघा पूर्णपणे साडीचा कापड टाकला का तर चांगल्या पद्धतीने ते चिखलामध्ये कालवलं जातं. हे बघा, हे असं आपल्याला आधी चांगल्या पद्धतीने कालवून घ्यायचं आणि तो bokad तिकडे पळून गेला मित्रांनो, ते पूर्णपणे त्याच्या शेपटीच्या मागे लावून द्यायचं. आता एकटा असल्या कारणाने मी कसं आहे बऱ्याच गोष्टी शूट करू शकत नाही आहे, तरी मी तुम्हाला एक करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, आळपण देण्याआधी त्या पिलाचा मागचा जो हा भाग भरला आहे ना शेपटीचा, शेपटीचा मागचा भाग आहे, पाय वगैरे, हे सर्व आपल्याला पाण्याने आधी धुवून घ्यायचे. धुवून मी स्वच्छ करतो बघा. तर बऱ्याच लोकांना किळस येईल मित्रांनो या गोष्टीसाठी, कारण की लोक म्हणतील आम्ही आमच्या मुलाची कधी शी धुतले नाही आणि बोकडांची धुका. तर मित्रांनो, हा व्यवसाय असा आहे ना, किळस करून चालत नाही मित्रांनो. हा बघायला थोडी थंडी वाजते, पण तरी आपल्याला साफ करून घ्यायचं मित्रांनो. हा बघा पूर्णपणे भरून गेलेला आहे मागून तो, कारण की कसं आहे बऱ्याच वेळेला आसाडी आळी वगैरे या बसत असतात, माशा बसतात. आळपण द्यायच्या आधी आपल्याला पूर्णपणे साफ करून घेणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण की नवीन शी केली का नाही केली हे आपल्याला समज समजत नाही मित्रांनो. नंतर जुलाब थांबले की नाही थांबले हे लक्षात येत नाही जर भरलेला राहिला तर. तर बऱ्यापैकी धुतलं गेलं आहे मित्रांनो. हे बघा, शी करायचा जो काही भाग आहे त्याचा हा पूर्णपणे साफ झालेला नळी सोडून देतो मी. आणि या ठिकाणी आता आपल्याला त्याला आळपण द्यायचं आहे मित्रांनो. आळपण कसं द्यायचं ते पण तुम्हाला सांगतो मी. तर ह्या पद्धतीने हे पूर्णपणे चिखलामध्ये कालवून घेतलं मित्रांनो. हे बघा, कालवलं का तर या बोकडाला किंवा तुमची शेळी पाट जी असेल त्या पिलूला असं धरायचंय. दिसतंय का तुम्हाला? तर हे बघा मित्रांनो, शेपटीचा भाग आहे त्याच्या हा. थांब रे. तर मित्रांनो हे बघा, ही शेपटीच्या चारी बाजूला म्हणजे असं पूर्णपणे आपल्याला गुंडाळायचंय पूर्णपणे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला आळपण द्यायचंय मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे पूर्णपणे असं शेपटीला आपण बांधून दिलेलं आहे. तर या पद्धतीमध्ये आपल्याला त्याला आळपण देऊन घ्यायचं मित्रांनो. हे बघा, चिखल लावून पूर्णपणे बांधून दिलेलं आहे. हे बघा, आणि जो काही हा मागचा राहिलेला भाग आहे ज्या ठिकाणी चिखल लागलेला आहे तो पूर्णपणे आपल्याला आधी धुवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जे काही बोकडाचे जुलाब आहेत यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळवू शकतात मित्रांनो. जो काही औषध उपचार सांगितला आहे हा औषध उपचार करायचा आणि मग हा गावरानी उपाय करायचा मित्रांनो. तर आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.